Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात अपेक्षेपेक्षा मतदानाचा टक्का कमीच. सकाळी रांगा, मात्र उन्हाच्या तीव्रतेचा जाणवला परिणाम. किरकोळ तक्रारी वगळता मतदान शांततेत. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या ठिकाणी उमेदवारांची संख्या मोठी असली तरी खरी चुरस भाजपा आणि काँग्रेस यांच्यातच आहे. प्रचाराचे जेवढे वातावरण तापले त्यापेक्षा अधिक तापलेल्या सूर्याचा परिणाम मतदानावर जाणवला. संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघात सकाळच्या टप्प्यात मतदारांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्याचे आढळून आले. मात्र ऊन वाढले तसा मतदारांचा ओघ कमी झाला. एक नजर मारूया झालेल्या मतदानावर. सकाळी 11 वाजेपर्यंत मतदारसंघात सरासरी 17.38% मतदान झाले. हा आकडा दुपारी 1 वाजेपर्यंत वाढून 28.73% इतका झाला. दुपारी 3 वाजेपर्यंत 39.97% मतदान झाले. तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण मतदारसंघाचे मिळून 48.81% मतदानाची नोंद झाली. यात मालेगाव मध्य भागातून सर्वाधिक 57.2%, धुळे ग्रामीण भागातून 50.31%, धुळे शहरातून 46.16%, शिंदखेड्यातून 45.84%, तर मालेगाव बाह्य विभागातून 47% आणि बागलाण विभागातून 47.1% मतदानाची आकडेवारी समोर आली आहे. अर्थात यावेळी 6 वाजेपर्यंतचा वेळ वाढवून देण्यात आल्याने या आकडेवारीत आणखीन भर पडणार असली तरीही एकूणच मतदान हे अपेक्षेपेक्षा कमीच झाल्याचे चित्र समोर आले. भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी धुळ्यात सकाळीच सहपरिवार मतदानाचा हक्क बजावला. तर काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनीही सकाळच्या टप्प्यात मतदान केले. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, शहराचे आमदार डॉक्टर फारुख शहा, माजी आमदार अनिल गोटे, माजी नगराध्यक्ष हेमाताई गोटे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, सुभाष देवरे, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार, अनुप अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह विविध पक्षांचे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी सकाळच्या टप्प्यात मतदान करणे पसंत केले. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सपत्नीक मतदान केंद्रावर जाऊन सामान्य नागरिकांसारखे रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. अल्पसंख्याक आणि दाट वस्तीतील मतदान केंद्रांवर मतदारांच्या मोठ्या रांगा आढळून आल्या. धुळे शहरासह ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये मतदारांच्या भल्या मोठ्या रांगा लागल्या. हीच परिस्थिती मालेगाव मध्य विभागातील मतदान केंद्रांवर जाणवली. धुळ्यातील वृद्धाश्रमातील मतदार, कुष्ठधाममधील रुग्ण मतदार आणि तृतीयपंथीयांनीही मोठ्या उत्साहात आपला मतदानाचा हक्क बजावला. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.